नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमचं नाव काय?
लता बाबासाहेब नाथ.
आपलं गावाचं नाव कोणतं?
शेरी बुद्रुक, कडा.
कडा आष्टी ना?
कडा आष्टी.
बरं बरं बरं. ताई, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
मला कमरेचा मणक्यात गॅप होता.
हो हो.
माझा आता व्यवस्थित झालं आहे कमरेचा. मला ऑपरेशन सांगितलं होतं.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा अच्छा.
हां, तर ते ऑपरेशन नाही केलं, असंच माहिती झालं, मग आलो तिथं आम्ही.
हां. हो हो हो.
हां, मग आता माझं ठीक झालं.
थोडं बरं वाटतंय.
हां.
तुम्हाला किती दिवसापासून त्रास होत होता?
मला आता समजा वर्ष होता, म्हणजे सहा वर्ष झालं.
हां हां. आणि काय काय त्रास व्हायचा तुम्हाला?
सगळा बसायला येत नव्हतं, उठा येत नव्हतं, चालायला येत नव्हतं, असं इतका त्रास होत होता.
हां हां हां. बरोबर बरोबर. तर मग आमचा पत्ता तुम्हाला कळाल्यानंतर इथं आले तुम्ही.
हां हां.
मग आम्ही काय काय उपचार केले समजा तुमच्यावरती?
हे काय ते मशीन.
मशीन लावले, शेक दिला आणि मग हा हा आमची थेरपी केली.
हां हां. हां, ते सगळं. हा, तुमचं काय असं. हा, थेरपी केली सगळे.
बरोबर बरोबर. मग उपचाराने आता बरं वाटतंय?
हां, बरं वाटतंय.
चालाय फिरायला, उठाय बसायला आता बरं वाटत, काम पण जमतंय ना?
हा, चालायला सगळे येतात. सगळं काम करते मी आता. हां हां.
आणि आमच्या इथं यायच्या आधी तुम्हाला डॉक्टरांनी काय सांगितलेलं होतं, काय आजार आहे म्हणून?
आजार काय नव्हतं, फक्त ऑपरेशन करावं लागेल तुम्हाला, गरजेचं आहे ऑपरेशन करायचं.
हा, ऑपरेशन मणक्याचं करणं, कमरेच्या मणक्याचं करणं गरजेचं असं बोलले होते.
हा, मणक्याचं आणि हे कमरेच्या मान. हां हां हां.
मग आता आनंदी आहात का उपचाराने?
हा हा, आनंद आहे आता.
बरं वाटतंय, व्यवस्थित वाटतंय.
हा हा.
पेशंटला मणक्यामध्ये एल फोर एल फाईव्हमध्ये गॅप आल्यामुळं पेशंटला ऑपरेशन सांगितलेलं होतं. आपण काही नैसर्गिक उपचार केले आणि नैसर्गिक उपचाराने आता पेशंटला बरं वाटतंय, चालाय फिरायला, उठाय बसायला बरं वाटतंय.
हा हा हा.
तर ह्या पद्धतीने आपल्यालाही जर का त्रास होत असेल तर एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
धन्यवाद.